नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भातील आहे. कांदा निर्यात बंदी विरोधात कांदा उत्पादक शेतकरी पाडणार मार्केट बंद, कांदा बंद, बाजार बंद आंदोलनाची तयारी काय आहे, संपूर्ण सविस्तर अपडेट, कधीपासून होणार सुरुवात काय आहे, त्या सविस्तर संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाचे अपडेट सविस्तर संपूर्ण थोडक्यात लाईव्ह अपडेट जाणून घेऊया. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची आणि लाईव्ह अपडेट कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, कांदा पुन्हा रडणार आणि निर्यात बंदी विरोधात बाजार बंद आंदोलनाची तयारी. शेतकरी संघर्ष समितीची आज बैठक. Nashik. केंद्र सरकारने निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यामुळे कांद्याचे दर गडगडले, त्याचे स्थानिक पातळीवर तीव्र पडसाद उमटले. आंदोलनही झाली, तथापि उपरोक्त निर्णयात फेरबदल झाला नाही. याच पार्श्वभूमीवर शेतकरी संघर्ष समिती सरकारची निर्यात बंदी तर शेतकऱ्यांची मार्केट बंदी असे आंदोलन छेडण्याची तयारी आहे. त्या अनुषंगाने शनिवारी दुपारी 3 वाजता गंगापूर तालुक्यातील रावसाहेब थोरात सभागृहात बैठक करण्यात आली. कांदा निर्यात बंदी विरोधात आंदोलनाच्या पूर्वतयारीसाठी शनिवारी पहिली बैठक बोलवण्यात आली. अकस्मात घेतलेल्या निर्यात बंदीच्या शेतकऱ्यांनी अडचणीत मोठा वाढ झालेला आहे. दुधाला जाहीर केलेले दरही मिळत नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी हे निर्णय घेण्यात आला आहे. कांदा निर्यात बंदी आधी मिळणारा दर आणि निर्यात बंदीनंतर मिळणाऱ्या दरात जवळपास 1200 ते 1300 1500 रुपयाची तफावत आहे. कांद्याला चांगला भाव मिळणार असताना या निर्णयामुळे एका झटक्याने हजारो शेतकऱ्यांचे नुकसान झाले. सध्या नवीन लाल कांद्याची आवक वाढत आहे, त्यामुळे आयुर्मान कमी असते. काढणीनंतर ते शक्य तितका बाजारात न्यावा लागतो. या परिस्थितीत माल बाजारात नेण्याच्या आंदोलनाची कशी रणनीती ठरते याकडे सर्वांचे लक्ष आहे. आणि या ठिकाणी 1 जानेवारीपासून काय महत्त्वाचा निर्णय कांदा मार्केट बंदी संदर्भात होतोय ते बघण्याजोगं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, खरंच मार्केट बंदी करायला पाहिजे का नाही? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय धन्यवाद. सबस्क्राईब.